तर बघा मंडळी, आता इथे मी बनवले आहे हे पराठे आणि बघा आता याची लेयर पहा किती छान अशी लेयर याची दिसते आणि एकदम छान असा मोकळा आपला हा पराठा इथे दिसतो आहे. आणि पहा किती पोकळ भाग आपला ह्या पराठ्याला आलेला आहे. आणि आता मी तुम्हाला दाबून दाखवते, बघा किती मऊ आणि लुसलुशीत आपला हा पराठा आहे. तर चला मग बघूया आपण मी हा पराठा कसा बनवला आहे तो. तर आता हा चविष्ट पराठा बनवण्यासाठी आपल्याला इथे घ्यायचा आहे 2 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, 2-3 आले तुकडे आणि थोडी हिरवी कोथिंबीर. आणि पहा एक वाटी मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर बघा आता इथे आपल्याला ओल्या खोबऱ्यापासून हे पराठे बनवायचे आहे. तर आता आपल्याला हे जे सर्व आपण साहित्य घेतलेलं आहे तर हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा मंडळी, आता आपल्याला हे चटणी जी घ्यायची आहे तर हे मी 3 पराठ्यांसाठी घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त पराठे करायचे असेल तर तुम्ही याची क्वांटिटी वाढवू शकतात आणि तुम्हाला हिरवी मिरची जर घ्यायची नसेल तर तुम्ही ह्यात लाल तिखटाचा सुद्धा इथे उपयोग करू शकतात. तर बघा आता अपूर्ण आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा आता हे ड्राय आहे त्यामुळे आपल्याला त्यात पाणी टाकूनच हे बारीक करून घ्यायचं आहे. तर थोडा पाण्याचा उपयोग आपण इथे करायचा आहे. आणि ते वाटून झाल्यानंतर बघा आता अशी आपल्याला बारीक याची पेस्ट करायची आहे. तर आता ही पेस्ट आपण मिक्सरमधून काढल्यानंतर आता इथे घ्यायचं आहे 1 कप गव्हाचं पीठ. तर आता आपले पराठे चविष्ट होण्यासाठी आपल्याला इथे घ्यायचं आहे थोडं मीठ. आणि बघा आता हे मीठ टाकल्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे थोडा ओवा आणि हा ओवा आपल्याला हातावरती असा क्रश करून घ्यायचा आहे, म्हणजे या ओव्याची चांगली टेस्ट आपल्याला या पराठ्यामध्ये लागते. आणि आता इथे घेतलेली आहे मी थोडी हळद. आणि आता बघा आपल्याला घ्यायचं आहे ती खोबऱ्याची चटणी आपण जी वाटली होती मिक्सरमध्ये तर ती चटणी आपल्याला इथे घ्यायची. यामुळे आपल्या पराठ्यांची टेस्ट अतिशय सुंदर लागते. आणि बघा तुमच्याकडे जर ओलं खोबरं नसेल तर तुम्ही कोरडं खोबरंसुद्धा वापरू शकता, पण ओल्या खोबऱ्याची चवीमुळे आपले हे जे पराठे ते खूप छान लागतात. तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा हे पराठे आणि मुलांना पण तुम्ही टिफिनला वगैरे देऊ शकतात असे पराठे. तर बघा आता मी इथे अजिबात पाण्याचा उपयोग करत नाही आहे. आपण जे चटणी करताना पाणी टाकलं होतं तर तेवढंच पाणी आता आपल्याला इथे पुरेसं होणार आहे. तर बघा आता आपल्याला हे पराठे मऊ आणि असे नरम होण्यासाठी तेलाचं मोहनसुद्धा इथे दिलेलं नाही आहे. आणि तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला इथे हा गोळा आता छान असा मळून घ्यायचा आहे. आणि यापासून आपल्याला त्रिकोणी पराठे कसे बनवायचे तर ते मी आज तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर बऱ्याच लेडीजला त्रिकोणी पराठे हे बनवता येत नाही, तर त्यांच्यासाठी मी हे व्हिडिओ नक्की घेऊन आलेली आहे. तर बघूया आपण आता हे पराठे मी कसे लाटलेले आहे ते. तर आता इथे छान आपला हा गोळा असा मऊ इथे भिजवून झालेला आहे. तर आता आपल्याला पुढची स्टेप काय करायची आहे तर बघा आता हा गोळा पण आपला छान मुरलेला आहे. तर आता हे पराठे कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा आता असा एक गोळा मी इथे घेतलेला आहे आणि थोडा आपल्याला पिठामध्ये तो असा भिजवून घ्यायचा आहे. आणि पहा, जर आपण इथे पीठ नाही लावलं तर तो गोळा आपला खाली चिटकतो आणि जर तुम्हाला पीठ लावायचं नसेल तर तुम्ही कागदावर किंवा कोणत्या कापडावर सुद्धा हा पराठा लाटू शकतात. आणि इथे लावलेला आहे मी आता तूप. तर आपल्याला हे पराठे साजूक तुपामध्ये बनवायचे आहे. तुम्हाला जर तूप लावायचं नसेल तर तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकतात. आणि पहा असे आपल्याला हे त्रिकोणी आपण ही याची लाटी केलेली आहे आणि पहा असं तिघं बाजून आपल्याला हे पराठा इथे तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे हा आपला त्रिकोणी पराठा इथे तयार होतो. तर बघा अशा तीन ज्या कडा आहेत तर त्या कडा मी अशा साईडनं लांबवते आहे. तर बऱ्याच लेडीजला ह्या पराठा बनवता येत नाही, तर त्यांनी अतिशय काळजीपूर्वक ही व्हिडिओ पाहायची आहे. तर बघा किती छान आपला हा त्रिकोणी पराठा इथे बनवून तयार झालेला आहे. अतिशय इझी असे हे पराठे बनतात आणि लवकर बनतो. आपला गोल पराठा तरी लाटायला आपल्याला वेळ लागतो. आणि बघा आता इथे तव्यावरती हा पराठा मी तुम्हाला शेकून दाखवते. तर थोडं तूप टाकलेलं आहे मी इथे आणि इथे आपल्याला यावरती हा पराठा टाकून घ्यायचा आहे. तर बघा आता खालची बाजू छान अशी शेकून झालेली आहे. तर आपल्याला आता हा पराठा उलटवायचा आहे. तर बघा आता हा पराठा उलटवल्यानंतर आपल्याला याच्यावरती तूप सोडायचं आहे थोडं थोडं. तर बघा आता इथं तूप सोडलं की आपला पराठा खूप नरम होतो आणि हा वरती एक पराठा तयार होतो तोपर्यंत माझा खाली दुसरा पराठा हा लाटून तयार झालेला आहे. तर एवढा स्पीड आपला हा लेडीजचा नक्की पाहिजे. म्हणजे काय होतं, आपल्या गॅसची सुद्धा बचत होते आणि आपला वेळसुद्धा वाचतो. नाहीतर मग काय होतं, तर आपला एक पराठा एक पोळी आपण शेकतो, खाली टाकतो, मग दुसरी लाटतो, मग परत शेकतो, तेवढ्या वेळेत आपला गॅस पण जातो आणि आपला वेळ पण वाया जातो. तर बघा आता इथे हा पराठा आपला छान असा खरपूस शेकून झालेला आहे. तर हे असे पराठे मी सर्व इथे तयार करून घेतलेले आहे. तर बघा आता किती छान आपला हा पराठा इथे बनवून तयार झाला आहे. हा दुसरा पराठा पण मी याच्यावरती आता शेकून घेणार आहे. तर बघा आता हा मी तिसरा पराठा तयार करते आहे आणि जो दुसरा बनवला होता तो तव्यावरती मी टाकलेला आहे. तर बघा आता अशा प्रकारे मी ते हे त्रिकोणी पराठे तयार करून घेतलेले आहे. तर आता बघूया आपले पराठे कसे झाले ते. तर बघा किती छान असे एकदम सॉफ्ट आणि असे छान भाजले गेलेले आहे ते पराठे आणि एकदम पोकळ भाग दिसतो आहे पराठ्यांचा. बघा की म्हातारे लोकसुद्धा हे पराठे आनंदाने खाऊ शकतील असे हे पराठे आपले झालेले आहे. तर तुम्ही हे पराठे घरी नक्की बनवा आणि तुमचे पराठे कसे झाले हे मात्र मला सांगायला विसरू नका.